लोहा तहसील कार्यालयासमोर अंतेश्वर बंधारा तसेच धोंडा प्रकल्प, लिंबोटी धरण व मन्याड धरण बचाव संघर्ष समितीच्या वतीने धरणे आंदोलन. अंतेश्वर बंधारा येथून अहमदपूरला जाणारे पाणी त्यांची मान्यता रद्द करावी व सदरील योजनेचा फायदा लोहा तालुक्यातील गावांना द्यावा. लिंबोटी धरणातून माळेगाव माळाकोळी परिसरातील तत्वता मान्यता मिळालेली जय मल्हार उपसा सिंचन योजना कार्यान्वित करावी. यापुढे उध्व मनार व निम्न प्रकल्पाचे कंधार लोहा बाहेर पाणी देण्यात येऊ नये. अंतेश्वर बंधारा धोंड प्रकल्प धोंड प्रकल्प लिंबोटी धरण मन्याड धरण बचाव संघर्ष समिती वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुनील पाटील धोंडगे, माजी उपनगराध्यक्ष शरद पवार तसेच बालाजी पांडागळे, ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे, ॲडव्होकेट चंद्रसेन सुरनर, ॲडव्होकेट गंगाप्रसाद येन्नावार तसेच उत्तम चव्हाण, विजयभाऊ केंद्रे आदीसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी लोहा प्रतिनिधी अनिल गायकवाडसह कॅमेरामॅन नवनाथ आढाव.
प्रताप पाटलाचं करायचं काय? प्रताप पाटलाचं करायचं काय? आमदार प्रताप पाटलाचं करायचं काय? नाकट्या आमदाराचं करायचं काय?
संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. प्राथमिकता पहिलं आंदोलनाचं पाऊल म्हणून आज शेतकऱ्याच्या वतीनं धरणे आंदोलन या ठिकाणी लोहा तहसीलवर घेण्यात आलं. प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी उपस्थित होते आणि शेतकऱ्याच्या भावना अगदी आपण बघलात अत्यंत तीव्र आहे. कारण गोदावरी खोरं आणि मन्याड खोरं आणि लातूर जिल्हा या धरणाचा अक्षरशः काही संबंध नाही. या भावना या भागातील शेतकऱ्याच्या भावना एवढ्या आहेत की बाबा आमच्या भागातलं पाणी सत्तर किलोमीटरवर आमचा भाग कोरडवाहू असताना, इथं टँकर चालू असताना, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असताना शासन कसं काय देतं आणि त्याला आमदार संमती कशी देतात?
आमदार तर इकडे म्हणतात की मी एकही थेंब पाणी जाऊ देणार नाही म्हणून.
आता त्यांनीच उपमुख्यमंत्र्यासमोर नरसीला मागणी केली की भेगीनं घेऊन जा म्हणायची, काय गडबड पडली ते काय मागून मिळणार नाही वाटाणे काय.
डॉक्टर साहेब, याच्यात आर्थिक व्यवहार झाला असं तुम्हाला वाटते?
शंभर टक्के. कारण एक थेंब देणार नाही कोणाच्या याची न्यूज होती हिंदवी बाणाची आहे ती समोर, ती काढून बघा. आणि उपमुख्यमंत्र्यासमोर त्यांनी आपल्या या मतदारसंघाचा प्रश्न धोंड प्रकल्पाला निधी द्या, तो प्रकल्प उभा करा, अंतेश्वरचा बंधारा आमचं पाणी तिकडं चाललंय ते आमच्या भागाला द्या ही मागणी करावं की तिकडं नेऊन टाका म्हणून मागणी करावं. वाया चाललेलं पाणी गोदावरी म्हण खोऱ्याचं या खोऱ्यालाच मिळायला पाहिजे, तिकडे नेऊन टाकायचा काय इंटरेस्ट आहे याचा?
बरं, पाण्यासाठी रक्ताचा सडा होणार?
शंभर टक्के होणार. ही संघर्ष समिती संघर्ष करून हे भागातलं पाणी या भागाला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
अहो साहेब, हे तर सोडा, पण हे सुनेगावचं तळं
पुढची भूमिका काय राहील आता?
आता पुढचं आंदोलन स्वाक्षरी मोहिमेचं उद्यापासून जाहीर केलं आहे. प्रत्येक गावागावामध्ये आता हा प्रश्न दोन्ही तालुक्याचा झाला, कारण खालचं लोअर मन्याड धरण म्हणजे बारुळ धरण आणि लिंबोटी धरण या दोन्ही कार्यक्षेत्रामध्ये दोन्ही तालुके आले आणि दोन्ही तालुके आज कोरडवाहू आहे. आजच मागणी केली या चिखली त्यांच्या खरं तर नेटिव्ह प्लेस आहे, त्यांनी मागणी करायला पाहिजे होती की बाबा बारुळ धरणावरून त्या भागात लिफ्ट करा, पण चार हजार कोटी दिसायला द्यायला. त्याचं गाव अजून बी यावर्षी टँकरमध्ये येते का भरत? आणि उलट त्यांनी मागणी तिकडे करायला. त्यांनी जर मागणी केली असती की बाबा हे पाणी खालच्या धरणामध्ये टाकून त्या धरणातून माझ्या गावाला पाणी द्या, माझा भाग कोरडवाहू आहे, तर आम्ही समजलं असतं.
अंतेश्वर बंधारा धोंड प्रकल्प, लिंबोटी धरण व मन्याड धरण बचाव संघर्ष समितीच्या वतीनं कुठल्याही परिस्थितीमध्ये जे अहमदपूर तालुक्यासाठी काही लोकप्रतिनिधी जे घाट घातलेला आहे अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी देण्याचा, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सर्व संघर्ष समितीचे पदाधिकारी व सर्व शेतकरी बांधव कुठल्याच परिस्थितीत आम्ही एक थेंबा थेंबरही पाणी आम्ही जाऊ देणार नाही अहमदपूर लातूर जिल्ह्यासाठी. आमच्या भागातील जे भागातील आमच्या जिथे कोरडवाहू जमीन आहे ती आमची पूर्ण भिजल्याशिवाय आम्ही त्या भागामध्ये पाऊ पाणी जा, जाऊ देणार नाही.
आपल्या आता कार्यक्रमामध्ये आर्थिक व्यवहार गैरव्यवहार समजतो, काय सांगा?
आज अशा परिस्थितीला कुठल्याही टेंडरच्या बाबतीमध्ये आज आम्हाला त्या जे ते ते आमदाराला आणि त्या तिकडल्या आमदार दोन लोकप्रतिनिधीलाच माहीत, आम्हाला त्यातलं काय माहीत. फक्त आम्ही पाण्यासाठी लढतो, शेतकऱ्यासाठी लढतो, तेवढी भूमिका आमची. पाणी आम्ही कुठल्या परिस्थितीत जाऊ देणार नाही. आणि आमदारांनी असं होऊ शकतं की बाबा त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झाला असेल, कारण चार हजार कोटीचा टेंडर आहे तो आणि दीडशे कोटीच्या ज्या बंधाऱ्यावर चार हजार कोटी प्रकल्प उभारायचं म्हणजे अर्थ अर्थकारण खूप मोठ्या प्रमाणात असू शकते.
अजून काय क्वेश्चन?